बिजनेस मध्ये फक्त एकच नातं असत कॉम्पिटिटर्स तो माझ्या बिझनेस मध्ये आला माझी शिकार हिसकावून घ्यायला शिकार हिसकावून घ्यायला तुम तर तुम्ही पुढे होतात हाऊ डॅ यू यू डोंट डेअर डू दॅट टू मी बाबांना ही भीती आहे की आपण एकमेकांच्या जवळ तर नाही येणार ना ते तर आधीच आलोय आपल्याला फक्त हा विचार करायचा आहे की आपण एकमेकांच्या जवळ आलोय ते योग्य आहे का नाही तू मुलगा याच आवडी शहरातून जंगलामध्ये यायचा दूर दरी खोऱ्यातून मी त्याला बघायचे ऊन असो पाऊस असो त्याचं येणं कधीच चुकायचं नाही वेगळाच होता तो ना खायची चिंता ना कपड्यांची काळजी गप्प का बसलेस आई ए आई गप्प का बसलीस तारखेला झेंबियावरून माझा एक बिझनेस पार्टनर येतोय तुम्ही मला तर मुलगा देऊ मूल म्हणायचंच आहे म्हणूनच श्यामली बाबतीत आम्ही त्यांच्याशी बोललो शामलीशी बोलले असतात का तुम्हाला माझ्या बुद्धीवरती शंका आहे अशा गोष्टींमध्ये आम्ही पोकळ भावनांना कधीच महत्व नाही देत इतका मोठा निर्णय शामली सारखी बावळट मुलगी नाही घेऊ शकत निर्णय तर आम्हालाच घ्यायचा आहे आणि आम्ही आतापर्यंत जे काही निर्णय घेतले ते कधी चुकलेले नाही आहेत जर आपल्याला माहितीये की आपण एकमेकांवर प्रेम करतो एकमेकांना आपण आवडतो इतकं की आपल्याला लग्न करायचंय बाकीचं अख्खं आयुष्य एकत्र घालवायचंय तर असं करण्यापासून आपल्याला कोणी नाही अडवू शकत तुला काय कोणी मला पूर्ण बोलू दे सर यासाठी आपल्याला पळून जावं लागलं तरीही आपण जाऊ